आमच्या ताईनं पोळ्या केला तर आणि आम्ही जेवायला तिच्याकडं. हा का हे पुरण, हा का गॅस चालू हाय, इथं लाटाय चालू हाय. आणि हा का हे आणि ह्याच्यावर शेकी ती. आणि हा का ह्या पोळ्या किती छान बनवल्यात, लय भारी बनवते. हा का आमटी केली आहे आणि हे अनारसे आहे त्याच्यात बांधले. हा का आमटी बघा किती छान केली. हा उघड रे उघड. हा का हे भात बघा, त्याच्यात आमटी संग खातात आम्ही भात. आणि हे आणि हा काही गुळवणी आहे.
हे गुळवणी. बडीशेप टाकून, साखर,
बडीशेप, साखर, इलायची टाकून बनवलंय. आणि हे काय काय
तिकाला
डाळ आहे ती पण. काय कुकरचं ढक्कन. आणि हा का हे त्याच्या संग पापडे आहे, मुरकुलं इथं बाहेर ठेवले तर आणून तळायला. आका जेवाय बनविलंय ना ताईनं?
हो.
काय बनविलंय?
पोळ्या, आमटी, गुळवणी, भात, कुरवड्या, पापड्या, अनारसे.
अच्छा, हां.
हो.
बरं, आणि आपण जेवाय आला तिकडं.
हां.
हो, तर आम्हाला हां, जेवाय बनविलंय.
जेवाय बनविलंय. हां.
तर आम्हाला जेवायला, आम्ही जेवायला आला त्यांच्याकडं, ताईकडं, ते तिकडं आहे ते.